तुम्हाला माहित आहे का, चौलमधील शितळादेवी मातेचे हे प्राचीन व जागृत मंदिर आहे. येथील शितळादेवी मातेचा चमत्कार असा आहे की इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी येथे देवीला कौल लावला जातो. मंदिरात प्रवेश करण्याआधी तीन देवींच्या जुन्या अर्धाकृत मूर्त्या आहेत. खोकलू देवी, खरजू देवी, गुलमा देवी. खोकला, खरूज, अंगावर गुलम येतात तेव्हा या देवींची उपासना केली जाते. मंदिरासमोर एक दीपमाळ आहे व एक पुरातन पुष्करणी सुद्धा आहे. येथील देवीच्या या तीर्थाचा चमत्कार असा आहे की चर्मरोग, त्वचारोग, कोणताही आजार देवी व कांजण्यांचे वर्म आले असल्यास येथून अंगारा व पाणी नेऊन 7 किंवा 15 दिवसांची मुदत घेऊन आंघोळ केली असता हे वर्म बरे होतात व भक्तगण येथे येऊन देवीची ओटी भरतात. नमस्कार, मी पूजा मडवी. या शितळादेवी मातेने चौल गावाचे समुद्राच्या पाण्यापासून रक्षण कसे केले याची अद्भुत कथा मी मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. ती व्हिडिओ जर तुम्हाला पाहायची असेल तर कॅप्शन मध्ये त्या व्हिडिओची लिंक दिली आहे. आई शितळादेवी माते की जय.